पंचेचाळीस गोवंशांची कोंबून विनापरवाना वाहतूक केल्याप्रकरणी तीन आयशर वाहनांसह एकोणवीस लाख वीस हजार रुपयांचा मुद्देमाल जळगाव जामोद पोलिसांनी पोलीस स्टेशनला आणून जप्त केल्याची कारवाई चौदा फेब्रुवारी रोजी झाली. चौदा फेब्रुवारी रोजी रात्री साडेनऊच्या दरम्यान तीन आयशर वाहनांमध्ये पंचेचाळीस जनावरे विनापरवानगी तसेच वाहनामध्ये कोंबलेल्या स्थितीत पोलिसांना तालुक्यातील पिंपळगाव काळे येथे नाकाबंदी दरम्यान दिसून आले. यावेळी पोलीस उपनिरीक्षक स्नेहा शेडगे यांनी जनावरे वाहतूक प्रकरणी तीनही आयशर वाहनांकडे वाहतूक परवाना असल्याची विचारणा केली. वाहन चालकांनी उडवाउडवीची उत्तरे दिल्याने पोलिसांचा संशय बळावला. या तीन वाहनांमध्ये कृष्णाई गोशाळेच्या पंचेचाळीस गायी कोंबलेल्या स्थितीत मिळून आल्या. यावरून तिन्ही वाहने जळगाव जामोद पोलिसांनी जप्त केली आहेत. पोलिसांनी तिन्ही वाहनांच्या चालकाविरुद्ध अपराध क्रमांक ब्याऐंशी दोन हजार पंचवीस कलम अकरा एक घ ड च प्राण्यांचा छळ प्रतिबंधक अधिनियम एकोणवीसशे साठ प्रमाणे सरकारतर्फे महिला पोलीस उपनिरीक्षक स्नेहा शेडगे यांच्या तक्रारीवरून गुन्हा दाखल करून तीनही आरोपींना अटक करण्यात आली आहे. कृष्णाई गोशाळेच्या या जनावरांची निर्दयीपणे वाहतूक प्रकरणी नागरिकांमध्ये उलटसुलट चर्चेला उधाण आले असून गोरक्षकच जनावरांचे भक्षक बनल्याच्या चर्चा तालुका परिसरात होताना दिसत आहेत. याबाबत M C N news Marathi channel मार्फत खरंच ह्या सत्तेचाळीस गायी गोशाळेत पाठवल्या जात होत्या की त्यांची तस्करी केली जात होती, याबाबत आमच्या यावल प्रतिनिधींचा संबंधित गोशाळेचा ground report. M C N news Marathi Yawal channel प्रतिनिधी फिरोज तडवी यांनी यावल तालुक्यातील मनवेल येथील श्री समर्थ बाबा बनवारीदास गोसेवा संस्था या ठिकाणी भेट दिली असता गोशाळा मालक यांनी कृष्णाई गोशाळाच्या गायी सांभाळ करण्याकरिता आमच्या संस्थेकडे ट्रान्सफर केल्या होत्या आणि त्या गायी आमच्याकडे येत असतानाच त्या वाहनावर कारवाई झाल्याचा खुलासा त्यांनी एमसीएन न्यूजच्या कॅमेऱ्यासमोर दिला.
नाव सांगा बरं.
बनवारी बाबा गो सेवा संस्था, मनवेल, तालुका यावल, जिल्हा जळगाव.
हं. बरं.
या ठिकाणी गो तसं भ भुवनेश्वरी आश्रम म्हणून आहे. या आश्रमामध्ये बावन्न सालापासून गाई आहे. गोसेवा संस्था जे असतं रजिस्ट्रेशन ते नंतर केलं आम्ही दोन हजार सहामध्ये शेती वगैरे घेतली तेव्हा ते आम्ही करावं लागलं.
हो. हं.
मग आता इथे कसं आहे की आता हल्ली चोवीस गाई आहे, चोवीस.
इथे चोवीस. हां.
तर नंतर मग मला असं समजलं की शासनाकडून भेटणार आहे, मग ते गाई कमी पडत आहेत, त्या गोशाळेकडून मिळत आहेत बा, म्हणून आम्ही तिकडे आलो होतो गा गाई घ्यायला. आमचे आमचे स उप अध्यक्ष वगैरे जळगाव जामोद काय गाव आहे तिथे.
कुठं? कुठं कुठं कुठल्या शाळेत? हो.
तर ते तिथे अ नि म्हणजे अनियमितपणा झाला, तो रात्र झालेली होती, गैरसमज झाला तो जरा.
हो. हं.
तर त्या गाई आम्हाला
गौरक्षकांनी तुमच्या गाडी पकडली.
त्यामुळे असं आश्रमामध्ये येणारच आहेत ते नवीन मनवेलला, यावल तालुका.
हो.
असं.
म्हणजे आपल्याकडे गो कमीत कमी संख्या आहे.
कमी संख्या आहे गायींची, म्हणून ते पूर्तता होण्यासाठी आम्ही त्या गायी त्यांनी दिल्या होत्या, तर आम्ही आलो होतो तिथे घ्यायला.
हो. मागवले होते. आणि याच्यासाठी शासनाचं काय अनुदान वगैरे मिळतं का मग?
शासनाचं अनुदान तर अजून मिळत नाही आहे. त्यांचा अशी अट आहे की पन्नास गाई पाहिजे कमीत कमी. मग आमच्याजवळ चारा तर आत चारा विकत विकत घेतो.
मग तुम्ही त्यांना चारा वगैरे कसा खाऊ घालतात? विकतचा का चरायला पाठवतात बाहेर?
च चरण करता आमचं जवळजवळ दहा बिघे जमीन आहे संस्थेची, संस्थेच्या नावाची.
हो. हो.
आणि बाकी मग आम्ही चारा विकत घेतो, कोणी दिला तर आणतो असं.
तुम्हाला कधी माहीत पडलं की तुमची गाडी पकडाली जळगाव जामोदला?
जळगाव जामोदला त्याच दिवशी फोन आला मला.
त्या गाडीत कितले जनावर होते आपले?
त्या गाडीत किती सतरा सांगत ते लोक, सतरा.
सतरा का?
हो. मग त्यांनी पत्र वगैरे दिलं असेल ना असं लिहून की आम्ही इकडनं तिकडं ट्रान्सफर करतोय असं?
ते त्या आता ते ते जे जे त्यांच्यात गाडीत होते पोरं, उपाध्यक्ष आहे तो, मुलगाच आहे तो, आणि ऋषिकेश शिवाजी पाटील
हं. को काय नाव? हो.
राहणार.
बनवेल.
चालतं, ठीक आहे.
हां.
त्याचप्रमाणे आमच्या प्रतिनिधींनी यावल तालुक्यातील साखळी येथील गौरीशंकर गोशाळा या ठिकाणी सुद्धा भेट दिल्यावर त्या संस्थेला सुद्धा कृष्णा गोशाळेने गायी ट्रान्सफर केल्याचे समोर आले आहे. याबाबत संस्था मालकांनी MCN news दिलेली प्रतिक्रिया.
कृष्णा गोशाळेतून साखळीला काही गाई ट्रान्सफर होणार होते, ही गोष्ट खरी आहे का?
हो, आम्ही मागणी केली होती तशी की आमची गौरीशंकर गोशाळा साखळी, तालुका यावल, जिल्हा जळगाव, इथे आमच्या स्वावलंबी गोशाळेत गाई कमी पडत होत्या आणि इकडे गायींची आवक जास्त झाल्यामुळे आम्ही आमचे प्रतिनिधी, माणसं, गाडी ही पाठवली होती. परंतु कोणत्याही गोष्टीची शहानिशा न करता रस्त्यात अडवून त्यांचे दिलेले जे डॉक्युमेंट होते ते घेऊन काही चुकीचे जे गोरक्षक होते, म्हणजे त्यांना गोरक्षक म्हणता येणार नाही, ज्यांनी गोरक्षकाचा एक आव आणला फक्त, परंतु कोणतीही शहानिशा न करता त्यांनी गाडीवर दगडफेक केली आणि गाडीतील कर्मचाऱ्यांचं नुकसान केलं. ही गोष्ट खूप निषेधार्थ आहे. आम्ही त्या गोष्टीचा निषेध करतो आणि जे आम्ही सेवा देतो आहे ही सेवा <clears throat> जर का देणाऱ्यांना असा त्रास होत असेल तर मी प्रशासनाला विनंती करेल की अशा नकली गोरक्षकांपासून आमचं रक्षण करायला पाहिजे.
काही लोकांचा असा आरोप आहे की सदर गाई ह्या कत्तलीसाठी जाणार होत्या.
नाही, आता हे बघा, हे फेक नेरेटिव्ह पसरवून, चुकीच्या अफवा पसरवून हे जे धार्मिक कार्य करणारे लोक आहेत यांना बदनाम करण्याचा हा खूप मोठा प्रयत्न आहे. आणि जे कामं करतायत ते घरून स्वखर्चाने करतोय. शासनाकडून आम्ही आतापर्यंत एक रुपयाही मदत घेतली नाही. कारण कसं आहे, आम्ही स्वावलंबी गोशाळा चालवतोय. आपल्या संस्कृतीचा वारसा पुढे चालवण्यासाठी, गोमातेची सेवा करण्यासाठी आता महाराष्ट्र गोसेवा आयोगाने ज्या चार आयामात मंजुरी दिलेली आहे त्याच्यात एक गोशाळा, पांजरापोळ, गोसदन आणि गोरक्षक यांच्यासाठी एक सात अशासकीय सदस्यांची नियुक्ती केलेली आहे. तर ते आमच्या ह्या चार आयामांचे प्रतिनिधी आहेत. परंतु जर का वारंवार असे प्रकार घडत असतील तर आम्हाला शासनाने या गोष्टीसाठी संरक्षण देणं गरजेचं आहे आणि याच्यापुढे अशा गोष्टी घडणार नाही. या गंभीर स्वरूपाच्या गोष्टी आहेत आणि आमच्यावर ज्यांनी हल्ला चढवला आहे त्या लोकांवर त्या लोकांकडून आमच्या झालेल्या मालाच्या नुकसानाची भरपाई आम्हाला मिळावी.
गाई ट्रान्सफर करण्यास तुमच्या त्या प्रकारचे लेटर आढळले, परंतु गाई वाहतूक करताना त्या वा वाहनाचा परवाना किंवा गाईची संख्या किती असावी इथं कुठे चूक झाली असं वाटत नाही का?
हे बघा, काय असतं, आता तुम्ही हा प्रश्न एकदम उचित विचारलेला आहे, परंतु आम्ही आमच्यासोबत जे जे डॉक्युमेंटची पूर्तता आहे, जो क्रायटेरिया होता, ते सर्व कागदपत्र पूर्ण दिलेली आहेत. परंतु त्या गोष्टीचे कोणतीही पूर्णपणे शहानिशा करणं, त्यांच्यावर हल्ला करणं हे कितपत योग्य आहे? त्या गोष्टीची पूर्ण शहानिशा करून ह्या गोष्टी हे करायला पाहिजे होतं. आणि जे काम करतायत त्यांच्या विरोधातच हा संभ्रम पसरवला जातो आहे, तर ज्यांनी हा संभ्रम पसरवला आहे यांच्यावर सुद्धा शासनाने कायदेशीर कारवाई करायला पाहिजे. आम्ही हा विषय जो आहे तो विधानसभेत मांडणार आहोत.
नाही, मर्यादेपेक्षा जास्त जनावरांची वाहतूक करणे हा गुन्हा नाही का?
नाही, मर्यादेपेक्षा जास्त वाहनांची कुठे वाहतूक केली आहे?
जनावरांची वाहतूक
हो, आमच्या गाडीत अकरा वाहने होती. हे होती
नाही, इतर जे वाहनं आहेत त्याच्यात सतरा आणि
ऐन वेळेवर काय आम्ही ज्या गाड्या सांगितल्या होत्या चार, त्या चारमधून एक गाडी कॅन्सल केली. त्यांनी सांगितलं की या गोशाळेंच्या ज्या गायी असतात त्यांच्यावर हल्ले होतात, त्यांनी आम्हाला सूचना दिली होती, त्याच्यामुळे आम्ही ह्या प्रकारात येत नाही. तर ऐन वेळेवर त्यांनी त्या चार गाड्यांमधून एक गाडी कॅन्सल करायला लावली. त्यांना समजावलं आम्ही खूप की असं आम्ही एवढ्या लांबून आलो आहे दीडशे किलोमीटरवरून, तर तुम्ही काही करून असं करू नका, आम्ही पंधरा पंधरा हजार रुपये भाडं देतो आहे, सहखर्चाने नेतो आहे. तर अशा आयत्या वेळेस आलेल्या प्रश्नांचं नियोजन करण्यासाठी, व्यवस्थापन करण्यासाठी अशा गोष्टी कराव्या लागतात काही वेळेस.
तसेच जळगाव जिल्ह्यातील महर्षी दयानंद सरस्वती गोसेवा संस्था नाशिराबाद यांनी सुद्धा गायी ट्रान्सफर करीत असल्याचे प्रमाणपत्र सादर केले असून सदर संस्था मालक हा गायी वाहतूक करताना वाहनातच हजर होता. यावरून कृष्णा गोशाळामार्फत गोमातेची वाहतूक करताना वाहतूक नियमांचा भंग झाला, परंतु सदर गायी मात्र जळगाव खानदेश जिल्ह्यातील तीन गोशाळा संस्थांकडे ट्रान्सफर केल्याचे या ग्राउंड रिपोर्टवरून दिसून येते. MCN news मराठीकरिता संपादक राजीव वाढेसह फिरोज तडवी, यावल.